पाटावर बसला, चिकन खाऊन पादला.
youtube ला येईल ना भवानी.
Hello everyone, welcome back to the new vlog. तर आज आहे एकोणीस तारीख, एकोणीस जानेवारी आणि आम्ही निघालो आहोत म्हसाच्या जत्रेला जायला. मी, युवांशाचे बाबा, आम्ही गाडी घेऊन पुढे आलेलो आहोत आणि आम्ही टोटल वीस बावीस जण आहोत. तर कोणी गाडीवर येतं आहे, कोणी रिक्षातनं येतं आहे, म्हणजे जसं जमेल तसं गाड्या वगैरे केल्यात आम्ही. तर आम्ही पुढे आलो आहे गाडी घेऊन. आम्हाला इथे स्वामींच्या मठामध्ये दर्शन घ्यायचं होतं, अवसराचा स्वामींचा मठ. तर आम्ही पुढे आलो, इकडे दर्शन घेऊ, त्यानंतर आम्ही बाहेर थांबू त्यांची वाट बघत आणि मग पुढे आम्ही एकत्र निघू जत्रेला जाण्यासाठी. आणि जर तुम्हाला आमच्यासोबत म्हसाची जत्रा एन्जॉय करायची असेल तर ब्लॉग पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि कंटिन्यू करा. पोचलो आहे आम्ही आणि आता इकडे लाकडं शोधत आहेत सगळेजण, लाकडं गोळा करायला धावत आहेत आणि इकडे चटई वगैरे टाकून चूल पेटवायची तयारी केली आहे. काड्या लावणारीला अशीच भेटली. खरंच आले ते. सगळ्यांचं जाऊ दे, आमच्या आत्याचं इथे पूजेला पूजा करणं चालू आहे.
दुष्काळात तेरावा महिना.
मग तुला आम्ही ऑर्डर देऊ. चला फायनल आग लाव्या बाईंनी आग लावलेली आहे. दोन चुली पेटल्या आहेत आणि आचारीन सुरू झालेली आहे आता. सगळे बिचारे कामाला आलेत आणि ही बाई फक्त मिश्री लावायला आली. बघू चालते काय आहे.
youtube ला येईल ना भवानी.
पाहुणे हातभार लावायला आले वाटत. हा, पाहुणे हातभार लावायला आली. सोनू कसं नाचायचं?
कुठे नेरळला का पुण्याला? शाळेत जायचं.
शाळेत जाईन कुठेतरी जाईल. इथे स्नॅक्स टाइम चालू आहे मस्तपैकी. आणि आपल्या इकडे मस्त रस्सा पण शिजत आलेला आहे.
पे नाही करतायत.
वरून टाकला मसाला परत.
थोडा टाकला, चिकन कच्चं आहे ना आता वरचं.
हा, दोन किलो चिकन आधी आणलं होतं आम्ही, पण असं वाटलं कमी पडेल म्हणून इथून साहेबांनी जाऊन आणलंय अजून एक किलो चिकन, ते ऍड केलंय त्याच्यामध्ये. आणि इकडे आपला जिरा राईस शिजते. का दे का धय. आमच्या नॉनव्हेजच्या रश्श्याला मस्त तर्री आली आहे आणि आमचं चिकन मस्त शिजले आणि ते व्हेज जेवणाची तयारी चालली आचारीन बाईंची. मटारची भाजी आणि ते आमचं चिकन चालतंय. भातेलाच आहे सारखं ना. आणि मस्त भात पण झालेला आहे आमचा.
किती जण आहे आता? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. नाही म्हटलं तरी दहा पंधरा जास्त आहे.
काय
जरा.
चला जेवायला बसा पटापट. दुसऱ्यांना वाढते का स्वतःला घेते? मी बोललो एवढा काय लगेच बोलतो का, मी रस्सा वाढतो. होय, तुम्हाला नाही जेवायचं? जेवायचं नाही
करता करता विचारते.
खाईल तर मग चल.
दगड बिगड लाव ना, उईस उईस खाली अशी काही पण लाव.
उईस उईस आहे, मला पण वाढ ना.
हा तुला
विसरली काय मला? दोन आवाज दिले. बर थांबा मग.
सरक का?
बस साडूची वाट बघत. साडू येईल पाच वाजता, मग पाच वाजेपर्यंत उपाशी राहा. मिळालं बसा साडूची वाट बघत. साडू येतील मस्त नाश्ता करून.
बस बस आणला शेवटी. हा, बलून ना खेळायचा. ओ रिव्ह्यू द्या, कसा झालाय? खरा खरा का का खोटं खोटं? तुम्ही काय खाताय? कसं झालंय सांग.
छान झालंय.
छान झालंय. टेस्ट करूया.
नाही नाही, खालीच ठेव, खाली.
गरम आहे मस्त. मीठ कम आहे थोडस.
हो ना.
बोला काय होत?
एकदा एकदा वाईट द्या.
एक बाईट
गाडीवर नको, गाडीवर तेवढे हे नाही बघ.
ए ते काय होतं सांगा एकदा.
मर ते काय होतं सांग.
बाबू.
एकदा बाबू दाखवते मी.
चालेल त्याच्या जवळ नाही.
एकदा बाबू.
मग ए काजल सांग ना मामीला. ए मामा,
अरे याला काय बोलतात?
ते कोंबडीचं काहीतरी आहे, डुंगणाचा प्रकार.
गप कोणाला काही बोलू नको. कोणाला वाढायचा थोडासा.
केवळ ते केवळ
केवळ केवळ याला काय बोलतात?
कधी?
देऊ का थोडासा?
हा कुठे काय नंतर आला केवळ ती मातीत पडली तुला दिली.
रस्सा. अगं पळी दे म्हटलं, रस्सा नको देऊ.
तू वाढायला जाऊच नको, काहीतरी आणते काय कोंबड्याच्या कानात वाढेल येते.
हे काय होतं ते?
ए, तुझं नशीब बघ किती बोलल्या बोलल्या समोर.
ए, तिकडे घे ना अंगावर सांडल. ही काय आज कोंबडीच्या गोट्या तिकडं हो ना, तिकडं हो ना.
केवळ वाढू का?
तुझ्या थोबाडून दुबार दात बीत फार घशात गेले असते एवढी. त्यालाच कमी पडताय ते.
ए, केवळ बाबाला ग्लासात पाणी दे. ए केवळ बाबाला ग्लासात पाणी दे.
ए, पण तो तुलाच का दाखवायला आला? एवढा तिकडे नाही गेला कोपऱ्यात, तुलाच का आला?
अजून एक पाहिजे का विचारत होता केवळ.
कोंबडीने त्याला कानात सांगितलं.
केली जेवली.
हा.
What is your name?
Bus, तू एवढं what your name बस. बस, एवढंच तुला तुला एवढंच होतं.
हा, एवढंच येतं मला इंग्लिश.
बस.
मी नाही शिकलेली बाबा.
पण टायपिंग
तू बोल ना, तू बोल इंग्लिश. एवढा पिला असतो चार भाकरी.
पिंकी का टायपिंग कोणच करत नाही मध्ये.
काय काय टायमिंग करते?
पिंकी का टायपिंग कोण नाही करत.
हा, ए नाही नाही, अरे पिंकीची
शुद्ध मराठी भाषेत.
माझी पोरगी तर कसली भारी इंग्लिश बोलते, माझ्या पुढे माझी पोरगी नाही.
पिंकी टायपिंग आहे.
एकच
घ र री आहे का, घरी र री आहे का म्हणजे.
माझी पोरगी मला गप करती.
माझी पोरगी माझ्या पुढं नाही. असं बोल ना, माझी पोरगी माझ्या पुढे आहे म्हणून.
मग ते माझी पोरगी माझ्या पुढे नाही हो. मग माझी मुलगी एकदम इंग्लिश फाडते.
मग तुम्हाला पोरीबद्दल काय वाटतं तुमच्या आणि नवऱ्याबद्दल काय वाटतं?
खूप खूप मा- खूप छान आहे माझी मुलगी. माझा नवरा सुद्धा खूप छान आहे.
आणि सासू आणि या बहिणी बाळी तुमच्या?
सासूबाई पण एकदम उत्तम. बहिणी सुद्धा माझ्या खूप छान आहेत.
अच्छा अच्छा.
मयुरीबाई बोलती चेतनच्या हळदीच, या ग बायानो घाला गा बाळू नवरा ना- ओमकार कलवरा पाटावर बसायला, चिकन खाऊन पाडला.
ये.
चिकन खाऊन पाजला नाही, चिकन खाऊन माजला. चला, welcome welcome. चला, जेवण खावणं झाली, मजा मस्ती झाली आणि आता चाललो आम्ही जत्रा फिरण्यासाठी. आणि एवढी गर्दी, एवढी गर्दी आहे ना, म्हणजे चालायला पण जागा नाही, एवढ्या गाड्याच आहेत भरपूर. मी दाखवते तुम्हाला बॅक कॅमेरा. बघा गर्दी केवढी आहे ना. आय हलू नको ना. चला, बाबांचा हात पकड, चल हात पकडाव त्याचा. निघाली का? ए युवांश, हे बघ.
ए पार्टी का मेला है. अरे ले लो यार, यार आपका मैं ये कर रहा हूँ इधर. हाँ, टूटेगा नहीं, टूटेगा नहीं.
नहीं जुड़ेगा नहीं साला. अरे काय काय साढ़े चार सौ रुपया बोल रहे यार. अरे हम लोग के यार रुपये का आहे का साढ़े चार सौ बोल रहे यार. अरे काय भाऊ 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 बोलतो डायरेक्ट यार नको मला.
तो काय बोल
दाखव ती तिकडं
तो बोलतो हीच माझी आहे बोल ना का.
बघा का ए भाई बघ. अरे नाही यार म्हणजे ही आहे. अरे सोन्याची तुझी आहे. अरे तुझी सोन्याची आहे मग नको मग मला दोन्ही घेऊ दोन्ही घेऊ मला. बोल बोल. अरे यार दोन्ही तुझ्या कुठली पाहिजे बोल कुठली पाहिजे बोल बोल कुठला. अरे तुला कुठली पाहिजे बोल. अरे हे काय मी त्याला बोललो ही घे तू ना ही. अरे ही घे नको बोलतो मला. बघ लवकर बघ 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 बस शेवटचा चान्स आहे.
शेवटचा चान्स आहे.
नको घे तुझी तुला मग बाबा हे घे तुझी तुला बघ लवकर. लांटे के मार जाटे में मामा गया साटे में चलो.
भाई यहाँ पे क्या हो रहा है? भाई यहाँ पे क्या हो रहा भाई?
आधीच वैतागलेले असतात रे बिचारे.
आई ते गळ्यातलं छान आहे ना?
हा.
हो ना छान आहे छान आहे हा छान आहे.
<laughs>